जनावरे चोरणारी कर्नाटकातील टोळी जेरबंद, कुरुंदवाड पोलिसांची कारवाई, दोन लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त. चोवीस मे रोजी कवठेगुलंद येथून जनावरे चोरीची घटना घडली होती. या घटनेचा तपास करताना कुरुंदवाड पोलिसांनी कर्नाटक राज्यातील मंगसुळी येथून अनिल अप्पासाहेब भोसले वयवर्ष बावीस, किरण शंकर नाईक वयवर्ष चोवीस, रोहित राजू भोसले वयवर्ष वीस, सर्व कोळी रस्ता मंगसुळी तालुका कागवाड या तिघांना जेरबंद करून त्यांच्याकडून कुरुंदवाड पोलीस ठाणे हद्दीतील दोन, कागवाड कर्नाटक पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तीन तर मिरज पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अशी चोरीचे गुन्हे उघडकीस आले. त्यांना आज येथील न्यायालयासमोर उभं केलं असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील कवठेगुलंद येथे चोवीस मे रोजी दीपक अण्णासू पाटील यांच्या गोठ्यातून एक गाय व एक म्हैस अशी जनावरांची चोरी झाली होती. या चोरीचा तपास करत असताना कुरुंदवाड पोलिसांनी कर्नाटक राज्यातील मंगसुळ येथील तिघांना अटक करून त्यांच्याकडून पुण्यात चोरी केलेला मुद्देमाल व वापरण्यात आलेली गाडी असा एकूण दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, अनिल चव्हाण, बाळासाहेब कोळी, सागर खडे, शिरीष कांबळे, नागेश केरीपाळे, सचिन पुजारी, फारुख जमादार, अमर वासुदेव यांनी केली आहे.